पुण्यामध्ये 26 वर्षीय तरुणीवरती आज पहाटे बस स्थानकामध्ये एका रिकामी बसमध्ये अत्याचार केल्याची धक्कादायक घटना आज पुण्यामधून समोर आलेली आहे. पुण्यामधील स्वारगेट या वर्दळीच्या बस स्थानकामध्ये आज पहाटे 26 वर्षीय एक तरुणी एका बसची वाट पाहत होती. त्याच वेळेला दत्तात्रय गाडे नावाच्या एका तरुणाने त्या तरुणीची दिशाभूल करून तिला अंधारामध्ये उभ्या असलेल्या एका रिकामी शिवशाही बसमध्ये तो घेऊन गेला. त्यानंतर दत्तात्रय गाडगे यांनी बसचा दरवाजा बंद करून त्या तरुणीवरती अत्याचार केलेला आहे. सीसी कॅमेरा फुटेजेसमध्ये हा तरुण पोलिसांकडनं आयडेंटिफाय झालेला आहे, तसेच पोलीस त्याच्या मागावरती आहेत. दत्तात्रय गाडे याच्या नावावरती याआधी देखील अनेक गुन्हे दाखल आहेत. पाहूया जरा आपण या घटनेचं सविस्तर वृत्त.
ॲक्च्युली ही जी मुलगी आहे ही पुण्यामध्ये कामाला आहे ती, आणि ती इथून फलटणला तिच्या गावी चाललेली होती. सकाळी 5:30 5:45च्या दरम्यानची ही गोष्ट आहे. ती स्वारगेट बस स्टँडमध्ये बससाठी थांबलेली होती, ती. तर त्यावेळेला आरोपी जो आहे तो तिथं गेलेला होता, तिच्याकडेनं फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून गेलेला आहे. हे दोघांचं बोलणं चालल्यावरती आरोपी तिच्याशी बोललेला आहे, तिच्याशी गोड गोड बोलून त्यानं ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटलं की फलटणची कुठं जाते ताई असं तिला विचारलं, तर ती म्हटली की मला फलटणला जायचं आहे. तर तो म्हटला की सातारची बस जी आहे ती इथं नाही लागत म्हणे, तिकडं लागलेली आहे म्हणे. तर ती म्हटली नाही बस इथंच लागते म्हणून मी इथं बसलेली आहे. तर तो म्हटला की नाही तिकडं लागलेली आहे, चल म्हणे मी तुला घेऊन जातो. आणि CCTV फुटेजमध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसते आपल्याला. तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथं गेल्यानंतर बसमध्ये अंधार होता म्हणून तिनं हा प्रश्न काढला की बसमध्ये तर अंधार आहे म्हटली ती. तर त्यावेळेला तो म्हटला की ही रात्रीची लेटची बस आहे, त्यामुळे लोक झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद आहेत, तू वरती चढून टॉर्चने चेक करू शकते. आणि मग तिला असं गोड बोलून त्यानं वरती चढायला सांगितलं. ती ज्यावेळेला टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग यानं मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे तिथे. त्याच्यानंतर तो आरोपी उतरून गेला, ही मुलगी बसमधनं उतरली आणि आपल्या बसने म्हणजे कुठंही तिथं दुसऱ्या बसचा एक ड्रायव्हर तिथं दिसत आहे वगैरे, पण ती उतरून दुसऱ्या बसने आपल्या गावी चाललेली होती आणि जात असताना मग तिनं मित्राशी बोलली आणि मित्रांना सांगितल्यानंतर ती पोलीस स्टेशनला इथं कंप्लेंट देण्यासाठी आली. काल ती इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिनं कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही इमिजिएट CCTV footage काढलेले आहेत तिथले. त्या CCTV फुटेजमध्ये आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला आहे. सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतला शिरूर गावचा आहे. याच्यावरती पूर्वी 392 सारखे शिरूर शिक्रापूरला गुन्हे दाखल आहेत.
आणि आरोपीची हे झालेलं आहे, निष्पन्न झालेलं आहे. ह्याच्यातला ह्या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या 8 टीम काम करत आहेत. क्राईमच्या टीम आहेत, झोनच्या टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जात आहे. डॉग स्क्वॉड पण रात्री नेलेला होता, तिथल्या शेतांमध्ये वगैरे कुठं लपून बसला असेल तर त्या दृष्टीने आमचा सर्च सगळा कालपासूनच चालू आहे या संदर्भात.
ही बस ज्यांची होती, बस ज्या सांगोला डेपोची आहे, त्याचे चालक वाहक कुठे होते?
रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे का?
बस लॉक केलेली नव्हती का? आगार प्रमुखांबाबत आगार प्रमुखांशी तुमचं काही बोलणं झालंय का? ज्यांच्या प्रॉपर्टीत ही घटना घडली आहे त्या लोकांना एसटीच्या कुणालाच काही माहिती नाही असं काही घडलंय त्यांच्याकडे?
नाही, असं माहीत नसायचा प्रश्न नाही आहे तिथं, परंतु आमच्याकडे कंप्लेंट आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती कारवाई चालू केलेली आहे.
तिथं रात्री सुरक्षा रक्षक नसतात का? पॉईंट आहे आपला पोलिसांचा, त्या CCTVचे आउटपुट आपल्या स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये बरोबर मध्ये बस पार्क केलेली होती स्वारगेट ST स्टँडच्या. अशा बसमध्ये रेप होतो, बलात्कार होतो एका 26 वर्षाच्या मुलीवरती आणि त्या आजूबाजूला कुणालाच कळत नाही. तुम्हाला वाटत नाही का की सिस्टीममधले काही लॅप्सेस आहेत ज्याचे हे परिणाम आहेत? नेमका दोष कुणाचा आहे, चूक कुणाची आहे? ST आगारात बस लावून ती लॉक न करणाऱ्या चालक वाहकाची ती बस लॉक होऊ शकत नाही म्हणून ST प्रशासनाची, की तिथं CCTV जे आहेत त्याचं मॉनिटरिंग नीट झालं नाही म्हणून पोलिसांची चूक कुणाची आहे?
नाही, पोलिसांचं ॲक्च्युली पेट्रोलिंग चालू असतं, पण प्रत्येक बसला जाऊन पोलीस चेक करू शकत नाही बसमध्ये काय होतं आहे. आणि ही बस आतमध्ये होती, त्यामुळे सेक्युरिटीचा प्रश्न तिथल्याही येतो, डेपोमध्ये सेक्युरिटीचं काय आहे त्याच्याबद्दल. दुसरी गोष्ट असं आहे की ही गोष्ट झाल्यानंतर मुलगी बसमध्ये बसून निघून गेलेली आहे, तर तिनं थोडा जर आरडाओरडा तिथं केला असता तर इमिजिएट लोकांनी बऱ्यापैकी मदत केली असती. CCTV फुटेजमध्ये आपल्याला दिसतंय तो आरोपी खाली उतरतोय, त्याच्या 2 मिनिटात मुलगी लगेच खाली उतरते, पण असा कुठला प्रकार तिथं झालेला आढळून आलेला नाही आहे.
मुलीची तब्येत कशी आहे?
मुलीची तब्येत एकदम व्यवस्थित आहे, ती काल व्यवस्थित बोलत होती, आम्ही स्वतः तिच्याशी बोललेली आहे आणि तिचं मेडिकल पण चालू आहे.
ही बस.
स्वारगेटच्या ST स्टँडवरती एका महिलेवरती सकाळी 5:30च्या सुमाराला अत्याचार घडल्याची घटना समोर आल्यावर मी आज इथे भेट दिली आणि भेट देऊन संबंधित पोलीस अधिकारी तसंच पुणे शहराचे DCP Nikhil Pingale यांच्यासह त्यांच्याकडून माहिती घेतली.
ए बापडे हॅलो.
तसंच त्यांचे आगार निरीक्षक आणि आगार व्यवस्थापक आहेत त्यांच्याशी पण बोलले.
लाईट आली.
FIR सुद्धा पाहिला. परिवहन मंत्री महोदय प्रताप सरनाईक यांच्याशी माझी तपशीलवार चर्चा झालेली आहे. त्याचबरोबर ट्रान्सपोर्ट सचिव श्री विवेक भीमनवार यांच्याशी पण माझी चर्चा झालेली आहे. आरोपीपर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यामध्ये पोलीस यशस्वी होतील याची मला खात्री वाटते, कारण पोलिसांना बरेचसे धागेदोरे मिळालेले आहेत आणि महत्त्वाचे अनेक मुद्दे यातून उपस्थित होत आहेत, ज्याच्यावर पूर्वीही अनेक वर्षापासून आम्ही काही सूचना रेल्वे पोलीस, ST स्टँडच्याबद्दल परिवहन पोलीस आणि पुणे शहर पोलीस यांना दिलेल्या आहेत. या घटनेच्यामध्ये CCTV footage मिळालेलं आहे. त्याच्यामधून आरोपीने तिच्या संबंधित मुलीशी ओळख काढली आणि ओळख काढून त्यानंतर तिच्या ओळखीचा गैरफायदा घेतला आणि बंद असलेल्या बसमध्ये त्यांनी हा अतिप्रसंग केलेला आहे. मी स्वतः काही निर्देश आज STचे तिथले स्थानिक अधिकारी आणि पुणे शहर पोलिसांना दिलेले आहेत. आणि त्याच्यात पहिला जो सूचना माझी आहे की बसेस बंद झाल्यावर त्या लॉक कशा पद्धतीने करता येतील आणि त्या लॉक करण्यात काही अडचण असेल तर रात्री ती बस येऊन पोचल्यावर ती बस साफसफाई होत असतानाच्या आधी सील करण्यामध्ये यावी आणि नवीन चालकाच्या आणि कंडक्टरच्या ताब्यात देत असताना ते सील उघडून खातरजमा करून मग ती बस ताब्यात देण्यात यावी, जेणेकरून ती टेक्निकल कारणं बरीच सांगतात की प्रेशर येतं त्यामुळे दार उघडत नाही. आम्ही जेव्हा एका बसची पाहणी केली आणि त्याच्यामध्ये आतलं ड्रायव्हरच्या मागचं दार बंद केल्यावर कोणी जर का असेल तर तिथून किती ओरडलं जोरजोराने तरी आवाज ड्रायव्हरपर्यंत सुद्धा पोचत नाही असं दिसतं आहे. कारण गाडीचा आवाज जेव्हा चालू असतो तेव्हा होतं, म्हणून गाडी बंद करून पाहिली तर त्यावेळेला सुद्धा दिसते की आवाज बाहेर पोचत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्याचबरोबर महिला दक्षता कमिट्या जशा पोलीस स्टेशनला असतात तशा ST स्थानकावर सुद्धा महिला सुरक्षा समित्या असाव्यात. सध्या त्यांचे सुरक्षा रक्षक आणि 3 शिफ्टमध्ये काम करणारे आगार व्यवस्थापकांची त्यांच्याकडे टीम आहे, पण ते आगार व्यवस्थापक जे प्रमुख व्यक्ती आहेत त्यांनी CCTV footage दर तासात मधून मधून त्यांनी पाहिलं पाहिजे का लवकरात लवकर, विशेषतः रात्रीच्या वेळेला रात्री.
स्वारगेट ST स्थानकात आज घडलेली घटना ही अतिशय निंदनीय आहे. लवकरात लवकर आरोपी पकडून त्याला कठोर शिक्षा देण्यासंबंधीच्या चर्चा आपले कमिशनर मितेश कुमार यांच्याशी चालू आहे. CCTVचे फुटेज पोलिसांना मिळालेले आहेत आणि आरोपीचा शोध मोठ्या प्रमाणावर चालू आहे. लवकरच आरोपी पकडला जाईल. तसेच स्वारगेट ST स्थानकामध्ये कॅमेरा ऑलरेडी आहेत बसवलेले, पण महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने त्याच्यात अजून काय सुधारणा करता येतील याचा परिवहन विभाग आणि प्रशासकीय यंत्रणा याचा एकत्रित समन्वय साधून एक आढावा बैठक घेतली जाईल आणि त्याच्यामध्ये स्वारगेटच्या ST स्थानकात महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने काय उपाय करता येईल यासंबंधीच्या योजना केल्या जातील.